अभिषेक शर्मा आणि विस्फोट गिल याच्या विस्फोटक फलंदाजीमुळे भारताने पाकिस्तान मात्र उद्ध्वस्त केला असं म्हणावं लागेल. कारण पाकिस्तानचे 171 रन आणि त्यावरती 174 रन भारताने करून सर्वात मोठी जीत मिळवली. पहिल्यांदा पाकिस्तानने फलंदाजीचा निर्णय घेतला आणि सलामीची जोडी मैदानामध्ये उतरली. साहिबजादा फरहान, फखार जमान मैदानामध्ये उतरल्या उतरल्या मात्र विस्फोटक फलंदाजी चालू केली. बुम बुम बुमरा असो, पांड्या असो, कोणी येऊ, नुसते मात्र गोलंदाजावरती, भारतीय गोलंदाजावरती मात्र तुटून पडले पाकिस्तानी फलंदाज. मात्र अवघ्या नव्याच बॉलवरती मात्र हार्दिक पांड्याने फाखर जमानचा मात्र शॅम्सकडे कॅच गेला आणि फाखर जमान मात्र आऊट झाला. 3 चौके मारले होते. नंतर साईम आयुब मैदानामध्ये उतरला. मात्र आज पाकिस्तानवाले मात्र खऱ्या अर्थाने जोशमध्ये होते. मात्र अवघ्या 17व्याच बॉलमध्ये 21 रनावरती असताना शिवम दुबेने अभिषेक शर्माकडे त्याला कॅच देण्यास भाग पडलं. नंतर हुसेन टॅलंट मैदानामध्ये उतरला. अवघ्या 11 बॉलमध्ये 10 रन केले. कुलदीप यादवने वरुण चक्रवर्तीकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नुसता हवेत मात्र हवाई फायर करत होते पाकिस्तानवाले, पण मात्र सर्व हवेतच जात होते. अखेर कॅच मात्र वरुण चक्रवर्तीने पकडला. नंतर मोहम्मद नवाज मैदानामध्ये उतरला. त्याने देखील 19 बॉलमध्ये 21 रन केले, पण रनआउट झाला तो. नंतर साहिबजादा फरहान 58 रनावरती असताना सर्वात महत्त्वपूर्ण पारी खेळला फरहान. 45 बॉलमध्ये 3 छक्के मारले आणि 5 चौके मारले, पण शिवम दुबे त्याला सूर्यकुमार यादव कॅच देण्यास भाग पडलं. नंतर सलमान आगा कप्तान not out राहिला 17 रनावरती आणि फहीम अशरफ देखील 20 रनावरती not out राहिला. आणि 171 रनापर्यंत मात्र या पाकिस्तानवाल्यांनी मात्र मजल मारली. जर बघितलं मग मैदानामध्ये भारतीय फलंदाज उतरले. त्यामध्ये अभिषेक शर्मा, शुभम गिल सलामी जोडी. ज्या पद्धतीने पाकिस्तानवाले मात्र भारतीय गोलंदाजावर तुटून पडले, त्यांच्याही जबरदस्त मात्र भारतीय फलंदाज मात्र पाकिस्तानवरती तुटून पडले आणि अभिषेक शर्मा नावाचं वादळ मात्र पाकिस्तानवरती घुमलं. परंतु शुभम गिल 47 रनावरती असताना मात्र फहीम अशरफने मात्र बोल्ड केलं. 8 चौके मारले होते. गिल आज मात्र चांगला चालला. नंतर कप्तान सूर्यकुमार यादव मैदानामध्ये उतरला, पण नेहमीचा 360 डिग्रीमध्ये मारण्याचा प्रयत्नामध्ये अवघ्या तिसऱ्याच बॉलवरती रॉपने मात्र अब्रार अहमदकडे कॅच देण्यास भाग पडलं. अवघ्या 0 रनावरती कप्तान साहब बाहेर मैदानामधून बाहेर पडल्यानंतर तिलक वर्मा मैदानामध्ये उतरला आणि आपल्या नेहमीच्या लयमध्ये मात्र 1-2 1-2 रन काढून मात्र काहीशी संघाला एक चांगली स्थिती आणून दिली. आणि त्याच वेळेस मात्र अभिषेक शर्मा नावाचं वादळ मात्र मैदानामध्ये घुमत होतं. 5 छक्के 6 चौके 39 बॉलमध्ये 74 रनाची महत्त्वपूर्ण पारी मात्र खेळला. अब्रार अहमद याने हरीश रावकडे कॅच देण्यास भाग पाडलं. पहिल्या बॉलवर छक्का, पुन्हा दुसऱ्या बॉलवरती छक्का मारण्याच्या नादामध्ये अभिषेक शर्माचा मात्र कॅच गेला आणि इथंच मात्र वादळ शांत झालं. पण आपलं काम मात्र संघासाठी करून गेलता अभिषेक शर्मा. नंतर श्यामशन मात्र मैदानामध्ये उतरला. 5 काहीशी खेळी मात्र करता आली नाही. 17 बॉलमध्ये अवघ्या 13 रन केले, पण हरीश श्रॉफने मात्र त्याचा बोल्ड केला. नंतर हार्दिक पांड्या मैदानामध्ये उतरला आणि मग मात्र 7 बॉलमध्ये 7 रन केले, पण टिलक वर्मा नावाचं वादळ पुन्हा घुमलं आणि 2 छक्के 2 चौके मारले. संत खेळी केली. नंतर मात्र विस्फोटक फलंदाजी करून शेवटला चौका आणि नंतर 2 छक्के मारले आणि भारतीय संघाने पुन्हा मात्र दुबईमध्ये भारताचा झेंडा मात्र फडकवला आणि पुन्हा एकदा हस्तांदोलन करण्याचा निर्णय न न करण्याचा निर्णय घेतला. परंतु गौतम गंभीरने सांगितलं हस्तांदोलन करा. शेवटी काही केलं तर आतंकवादी पाकिस्तानमध्ये कायमचे राहणारच आहेत. या बिचाऱ्यांनी थोडी मात्र त्यांना सांगितलं आतंकवाद्यांना, हे खेळ आहे, खेळाची भावना आहे. अखेर भारताने पुन्हा दुसऱ्यांदा पाकिस्तानला हरवलं.